सुप्रभात मित्रांनो, मी आहे आपल्या सर्वांचा मित्र हॅपी रायडर गजानन पाटील. आपण आज आलेलो आहोत कर्जत मुरबाड रोडवर. आमचे मित्र रमेश ढगे साहेब यांची Anniversary आहे. आपण आज आलेलो आहोत एव्हरग्रीन रिसॉर्ट येथे. Welcome to the twenty fifth anniversary celebration of Ramesh and Nanda. आपण आता रिसॉर्टला जाऊया आतमध्ये. खूप छान बनवलेला आहे रिसॉर्ट. हे बघा, एक ग्रामीण भागाचा लुक दिलेला आहे. ही बैलगाडी आहे इथे छान. लाइटिंग वगैरे केलेली आहे सुरुवातीलाच. हे त्यांचं ऑफिस आहे इकडे एंट्रीलाच. बाजूला पार्किंग आहे, बऱ्यापैकी मोठं पार्किंग आहे. पार्किंगचा काही प्रॉब्लेम नाही. टू व्हीलर, फोर व्हीलर भरपूर इथे येऊ शकतात, राहू शकतात. मुलांना, मोठ्या लोकांना खेळण्यासाठी झोपाळा आहे. चला आत जाऊया. डायनिंग एरिया बघा, इथे जेवणाची अरेंजमेंट आहे. पण सकाळी लवकर हे केल्यामुळे काळोख आहे. नंतर इकडे कॉटेजेस आहेत. प्रत्येक कॉटेजला वेगवेगळे नाव दिलेलं आहे. मग आमच्या ढगे साहेबांनी तर कॉटेजला वेगवेगळे नाव दिलेलं आहे. Jalgaon express, Nandura Jalgaon express. Very good concept छान आहे. हा स्विमिंग पूल आहे. इथे बसायलाही मस्तपैकी झोपाळा आहे. बॅडमिंटनची रॅकेट वगैरे आहे.
आमराई आहे छानपैकी, आंब्याचे झाडच झाडं आहेत. आणि हा स्विमिंग पूल बघा, खूप सुंदर आहे. The Evergreen Resort, love you, very good. त्याच्यात छान आता सकाळी ज्या कोणी नाही समोर, त्यामुळे हे जे पाणी आहे त्याचं प्रतिबिंब किती सुंदर दिसत आहे. The Evergreen Resort, love you, super. इकडे बाकडे वगैरे आहेत बसायला, रेस्ट करायला इकडे जागा आहेच. स्विमिंग पूल सुद्धा छान आहे. तिकडे शॉवर आहे, शॉवर आहे इकडे, टॉयलेट बाथरूम वगैरे पण आहे. सुपर. आधी शॉवर घ्यायचं, आंघोळ करायची, नंतर आपण स्विमिंग पूलमध्ये जंप मारायची. स्विमिंग झालं की परत शॉवर घ्यायचं आणि कपडे वगैरे चेंज करून मग आपण डिनर एरिया, लंच एरियात जाऊया. Good morning, good morning.
Photo टाका, ग्रुपवर टाका, नाही तर personal.
हो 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 हो, Yes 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 yes. Anniversary चा प्रोग्राम आटपून आमचे पोलीस अधिकारी मित्र देशपांडे साहेब, आंबोले साहेब हे कामासाठी पुढे रवाना झालेले आहेत. त्यांना ड्युटी आहे, त्यामुळे ते थोडे खूप लवकर निघालेले आहेत. देशपांडे साहेब, thank you very much. Ambole Saheb, thank you very much. चला, सकाळची वेळ आहे, मॉर्निंग वॉकचा लाभ घेऊया. या, good morning, good morning.
Good morning Patil Saheb.
Good morning, good morning. या. Karjat Murbad रोडवरील दी एव्हरग्रीन रिसॉर्ट अतिशय शांत आणि मस्त क्षेत्र आहे. निवांत आम्ही इथे राहिलेलो आहे पूर्ण दिवसभर, रात्रभर आणि परत सकाळी आम्ही निघालेलो आहोत वॉकिंगसाठी. खूप सुंदर एरिया आहे. या रिसॉर्टमध्ये दोन स्विमिंग पूल आहेत. दुसऱ्या स्विमिंग पूल थोडासा अजून मोठा आहे आणि आम्ही येथेच आनंद घेतलेला आहे. इथे बघा, zero zero three, zero zero four, mister office, Missus office, छान कन्सेप्ट आहे. Zero zero five.
सुप्रभातम. छान आमराई वगैरे आहे आणि हा सकाळी सकाळी आपल्याला सूर्यनारायण भगवानांचं दर्शन झालेलं आहे. Good morning everybody. हा एक सेल्फी पॉईंट आहे इथे. Very good. Scooter वगैरे ठेवलेली आहे, वेस्पा स्कूटर. लेह लडाख येथे मी बाईक राईड करत गेलो होतो, त्यावेळेला पँगाँग लेक येथे असंच आम्ही सेल्फी पॉईंटला सेल्फी घेतली होती. थ्री इडियट शूटिंगची इथली सेल्फी पॉईंट्स आहेत आणि मला त्याची आज आठवण आली. मी आणि मिसेसने दोघांनीही या सेल्फी पॉईंटचा खूप आनंद घेतला. हा फंक्शनसाठी हॉल आहे स्पेशल. हे बघा, स्टेज वगैरे बनवलं आहे, बाजूला बॅकग्राऊंड आहे, आजूबाजूला ए सी हॉल आहे. मोठी साऊंड सिस्टीम आहे यांची. Super. Happy Valentine day. प्यार हो तो व्हॅलेंटाईन, ना हो तो व्हॅलेंटाईन. <laughs> छान. हे मुलांना खेळण्यासाठी कार वगैरे आहेत. सुपर. कॅरम वगैरे खेळण्यासाठी sports activity, badminton, table tennis, snooker game, carrom. Super. The beautiful day begins with a beautiful mindset. छान. Life is all about enjoying and little things. होय करा, होय, जरा आवाज पाहिजे. होय. स्विमिंग पूलचा यथेच्छ आनंद सर्वांनी घेतलेला आहे. मस्त धमाल आलेली आहे. सर्व अगदी मजेत आणि आनंदात आहेत. स्विमिंग पूलमुळेच ह्या फंक्शनला खूप मजा आलेली आहे. निसर्गरम्य रिसॉर्ट आहे, मुख्य रस्त्याच्या बाजूलाच आहे, त्यामुळे येण्या जाण्यासाठी सुद्धा सोयीस्कर असा हा रिसॉर्ट आहे. आणि बघा, बांधणीसुद्धा साधी सिंपल, पण जे कॉटेज आहेत ते आकर्षक आहेत, पूर्ण ए सी आहेत. मुलांना खेळण्यासाठी, आबालवृद्धांना रमण्यासाठी, पूर्णपणे देखभालीसाठी इथे सोय केलेली आहे. खूप छान. The evergreen resort येथील नाश्ता जेवण अतिशय अप्रतिम होतं. खरोखर मी त्यांचे खूप कौतुक करतो. जे कुक आहेत, जे सेवा देणारे मंडळी आहेत, त्यांचे खूप खूप धन्यवाद. मला त्या चवीची खूप आठवण येत आहे. खूप छान काम केलेलं आहे या किचन मंडळींनी. मित्रांनो, आम्ही स्विमिंग पूलमध्ये अतिशय धमाल केलेली आहे, भरपूर एन्जॉय केलेला आहे, डान्स केलेला आहे. आणि कॉपीराईटच्या इश्यूमुळे मला त्या ओरिजिनल ट्रॅक दाखवता येत नाही, पण साऊंड बदलून मी गाणे पेश करत आहे. Enjoy the resort. Shriman Ramesh Dhage Saheb, Shrimati Nanda Dhage madam यांना Anniversaryच्या खूप खूप शुभेच्छा. त्यांनी भरपूर छान अरेंजमेंट केलेली आहे. ढगे फॅमिली, तुमचे कौतुक करावे तेवढे कमीच आहे. सर्व फॅमिलीने अरेंजमेंटसाठी खूप मेहनत घेतलेली आहे आणि मला तर साधारणतः महिनाभरापासूनच इन्व्हिटेशन होतं. Thank you very much Dhage family. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कॉमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
डाली डाली फूलों की तुझको बुलाए रे मुसाफिर.